नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. जे की महाराष्ट्रामध्ये 10वीचा निकाल लागला, त्यामध्ये कोसमेट येथे जिल्हा परिषद हायस्कूल शाळा माध्यमिक येथे यांची नात जे की 94% घेऊन चौथा क्रमांक मारले, याबद्दल त्या मुलीनं कशा प्रकारे अभ्यास केला या संदर्भात आम्ही त्यांच्या आजीशी चर्चा करणार आहोत. माय, तुझं नाव सांग, काय आहे?
माझं नाव इंदुबाई संभाजी रेखेवाड.
हां हां बरोबर. आता मी काय म्हणतो, हे जे तुमचे नात होते तिचं नाव का परवीना का?
हां, प्रवीणा बाळू रेखेवाड.
हां हां, बरं. जरा मग तिनं घरामध्ये जे अभ्यास करण्याची जे होती, कशा पद्धतीने करत होती सांगा बरं जरा.
हां. अहो, ती अभ्यास करत होती. आता शाळेतून काहीतरी आपण शिकावं, काहीतरी मार्गदर्शन आपल्याला भेटावं, अभ्यास करावं, अशा प्रकारे ती शाळेत शिकत होती.
हं, हं.
आता अभ्यास रात्रंदिवस सारखा करायची तिनं. हो, कामात लक्ष नको, काही नको, सारखा अभ्यास अभ्यास करत होती ती. हां.
बरं, तुम्ही म्हणल्या की घरामध्ये जरा TV तुम्ही चालू केली, एखाद्या बातम्या वगैरे तुम्ही पाहत होत्या समजा, त्यावेळेस TV काहीतरी तुम्ही म्हणले तिने करत होती.
हां, नाही नाही. हां. हो हो हो.
हां
हां, ते TV म्हणून बिलकुल लावू द्यायचीच नाही. बातम्या म्हणलं तर तुम्ही बाहेर जाऊन बघा म्हणायचे आमच्या मालकाला.
हां हां
आता घरातील मुलं पण काही कार्यक्रम बघतो म्हणत होते.
हां.
ते पण कार्यक्रम नको, काय नको, माझ्या 10वीचं वर्ष आहे.
हं, हं.
मी काय TV घरात लावू देणार नाही, TV बघायची नाही, TV बंद करा, अशी म्हणली ती.
बरं, तुम्ही म्हणले आणखी एक दुसरा शब्द की बाबा तिला रात्र समजत नव्हतं आणि दिवस बी समजत नव्हतं.
मग हां, हो हो, बरोबर आहे.
काय नेमकं काय? हां.
ती अभ्यास करत होती तर असं सारखं बसून राहायची. मी म्हटलं, बाई, आम्ही जरी उठलो बाहेर जायला तरी तू बसूनच राहते, अभ्यास करते, रात्र समजत नाही तुला, दिवस समजत नाही.
हं, हं, हं,
अभ्यास मग माझं 10वीचं वर्ष आहे बाई, झोपल्यानं कसं माझं मग होणार, मी आता अभ्यास तर करावाच लागणार आहे, अशी म्हणत होती ती आता.
हं, हं, हं. बरं बरं. तर आणि तिनं काय मोबाईल, आजकालचे जे नवतरुण मुली आहेत समजा, जास्त प्रमाणात मोबाईलमध्येच ते इंस्टाग्राम रील वगैरे पाहत असतात, परंतु हे तुमची जे नात आहे समजा, ते मोबाईलमध्ये काही पाहत होती का काय असं?
हां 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 हां. नाही नाही नाही. नाही नाही नाही, तिला असं अजिबात आवडायचं नाही बुवा, ते मोबाईलमधले गाणे वगैरे, काही कार्यक्रम बघणं, काही मोबाईल पाहणं, काहीच नाही.
हं.
बघलं तर तिनं शाळेच्या विरोधामध्ये काहीतरी बघत होती, प्रश्न उत्तरं असं काही पाहत होती मोबाईलमध्ये.
हां हां. बरं बरं बरं. हां हां.
हो.
बरं बरं.
हं.
अशा प्रकारे तिने चांगल्या प्रकारे अभ्यास केलेला होता, आहे की नाही?
हो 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 हो.
बरं बरं. मामा, तुम्ही एक म्हणले होत्या रेकॉर्ड मामा, जे की तिला काही आपल्याला तिला 2 मार्क काहीतरी कमी पडले समजा, तर तिच्यामुळे तिचा जे फर्स्ट नंबर होता समजा ते कमी झाला, कशामुळे झाला असेल अंदाज काय वाटतं?
हां. हां. हो. तिच्याजवळ पोरी अडाणी पोरी बसल्या होत्या.
हां.
अडाणी पोरी बसल्यामुळे तिला सुधरू देईना गेल्या.
बरं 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 बरं.
शाळामध्ये सुधरू देईना गेल्या, मागली आणि पुढची.
हां.
सांग बाई पडूना, सांग बाई पडूना, पटकन सांग बाई, सांग बाई, म्हणून त्याच्यामध्ये तिचा वेळ गेला आणि तिनं म्हणून एक दीड दोन मार्कानं मागं पडलेली आहे.
बरं बरं बरोबर. त्याच्यामुळे झालं आहे की नाही?
हां.
आणि जेव्हा मी तुमच्या घरी येत होतो जेव्हा मी तिला मार्गदर्शन करत होतो मावशी, तुम्हाला माहीतच आहे ना,
हो.
हो हो.
तिनं माझ्या मार्गदर्शनावर असं काही चालली का, तिनं अभ्यास केली का असं वाटेल?
हो, तुमच्या मार्गदर्शनावर अभ्यास केली तिने.
केली का तिनं?
हो.
आम्ही जे जसं सांगत होतो समजा अभ्यास कसा करायचा काय नाही, कसं काय चिंतन करायचं, मनन करायचं, आणि जे विषय तिनं म्हणत होती मला विज्ञान मला समजत नाही सर, मला एकदा मला म्हणली होती तिनं, तर मी तिला 4 वाजता वगैरे सांगलो, 4 वाजता किंवा 5 वाजता जे विषय हार्ड असते ते त्या टायमाला जर अभ्यास केला
हो, हो. हो. हां. हां.
हं.
तर तिला सोपा जातं. अशा प्रकारे तिने उठत होती का मग 4-5 वाजता?
हो, हो, हो.
हो, हो, उठत होती, उठत.
तशा प्रकारे अभ्यास केली तिने.
करत केलीच आहे ना,
हो.
हो, हो.
तुम्ही सांगितलं त्या प्रकारे अभ्यास केली.
हो, हो. हो, हो.
केली का तिनं? बरं बरं बरं. मग आता तुमची मुलगीचा केंद्रामधून चौथा नंबर आला.
तिसरा.
हा तिसरा नाही, तिसरा की चौथा आहे समजा.
हां.
तिसरा, तिसरा.
हा का? आणि याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते, किती खुश आहात का तुम्ही?
हो. आम्हाला आनंद वाटतो.
हा माय, तुला कसं वाटते सांग बरं.
मला पण खुश वाटते भाऊ आता माझ्या नातीनं आता मार्क मॅट्रिकला असे 94-95 मार्क घेतले, त्याच्याबद्दल आम्हाला खूप आमच्या नातीचा अभिमान वाटते आणि शिक्षक वर्गाचा सुद्धा पण आम्हाला अभिमान वाटतो की चांगल्या प्रकारे त्या कोसमेटच्या सर्व शिक्षकांना मुलीला अभ्यास दिला चांगल्याप्रमाणे, नातीनं आमच्या अभ्यास केला.
हां हां बरं, मार्गदर्शन केलं.
हां, त्याच्याबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटते.
हम्म, हम्म, हम्म. खूप अभिमान.
हो.
बरं, आता मी पहिले घरी येत होतो, घराच्या काही अडचणी होत्या समजा, तिला ते परिसर जेवढा हे नव्हतं म्हणजे सुखशांती समाधान म्हणजे जे काय परिसर राहते समजा, तर तसं तिने काहीच तिची अडचण होती आहे की नाही?
हां. नाही, नाही, तिची कोण्याच प्रकारची आठवण होती.
काहीच कोणती, फक्त तिनं अभ्यास चांगल्या प्रकारे.
हां, हां. अभ्यास चांगल्या प्रकारे करायचा. हो.
बरं बरं बरं
हं. तुम्ही सांगल्या त्या प्रकारचं खूपच छान तिला होतो.
बरं बरं बरं, तिला सपोर्ट झाला आहे की नाही?
हो, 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 हो. तुम्ही सांगल्याबद्दल.
बरं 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 बरं, ठीक आहे, काय हरकत नाही.
हो.
म्हणजे तिनं अभ्यास तिला रात्र आणि दिवस हे समजलंच नाही.
हां, हां. नाही, नाही.
आता आता मला काय म्हणायचं, एकच शब्द तुम्हाला विचारायचा, तुमच्या मुलीच्या मनात आता काय आहे, तिला काय व्हायचं आहे, कोणता अधिकारी व्हायचा आहे, काय व्हायचं आहे नेमकं तिला जीवनामध्ये?
हो. तिला आता तिच्या जिंदगीत तिला काहीतरी व्हावंच वाटते, काय डॉक्टर व्हावं काहीतरी.
हां,
तिच्या शिकल्यानंतर मुलीला काही व्हावंच वाटतेच ना आपल्याला आता.
वाटते वाटते, पण तिथं काही जणांचं स्वप्न असते, काही जणांना वाटते की मी इंजिनियर व्हाव, काही जणांना वाटते डॉक्टर व्हाव, काही जणांना वाटते कलेक्टर व्हाव, काही जणांना वाटते पोलीस अधिकारी व्हाव.
हां, हां. हां. हो. हं.
असं काय तुम्हाला तिने सांगली का बा म्हणालो, असं काही सांगले नाही झाले का?
हो. हो, आता <chuckles> आता काहीतरी आपल्या नशिबात लागेल तेव्हा खरं म्हणते आता ते.
<laughs>
पण आता आपलं करायचं तेवढं कर्तव्य आहे ना, शिक्षण पूर्ण करून आता अभ्यास बरोबर करून सर्व काही.
बरं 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 बरं, ठीक आहे.
हां.
मग आमच्याकडून तिला खूप खूप शुभेच्छा, पहिला नंबर आला.
हां. बरं.
आणि आम्ही तिची बाईट उद्या घेणार, आज येणार होती पण तिची काय अडचण आली वाटायला, हां, त्याच्यामुळं ती आम्ही घेऊ शकत नाही.
हां. घरी या कोणी. हां. बरं, बरं.
उद्या अडचण आपण घेऊ.
बरं, बरं.
आजची मी ही बातमी लावतो, ठीक आहे.
बरं, बरं.
उद्या तिची तिची मुलाखत आपण हे करून घेऊ.
हां. ठीक आहे.